दिनांक चोवीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान गुजरात येथील राजकोट येथे सुरू असलेल्या अडुसष्टाव्या National School Games Swimming and Diving या राष्ट्रीय स्पर्धेत सोलापूरच्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिने महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करताना डायव्हिंग या क्रीडा प्रकारात सतरा वर्ष वयोगटात खेळताना तीन सुवर्ण पदकासह हॅट्रिक साधली आहे. श्रावणी ही बाळे येथील जरा चंडक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. या स्पर्धेत श्रावणीने महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केले आहे. दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी डायव्हिंगमधील हाय बोर्डमध्ये खेळताना दोनशे सत्तावीस पॉईंट पंधरा गुणासह श्रावणीने गोल्ड मेडल पटकावले. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी झालेल्या तीन मीटर स्प्रिंग बोर्डमध्ये खेळताना दोनशे त्रेपन्न पॉईंट पंचावन्न गुणासह दुसऱ्या सुवर्ण पदकावर नाव कोरले आहे. याच क्रीडा प्रकारातील एक मीटर स्प्रिंग बोर्डची स्पर्धा दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी पार पाडली असून यामध्ये श्रावणी ही दोनशे सव्वीस गुणासह तिसऱ्या सुवर्ण पदकाची मानकरी ठरली. या स्विमिंग व डायव्हिंग राष्ट्रीय स्पर्धेत देशातील महाराष्ट्र, तमिळनाडू, मध्य प्रदेश, कर्नाटक, पश्चिम बंगाल, केरळ, तेलंगणा, मणिपूर, गुजरात, गोवा, आसाम, हरियाणा, राजस्थान राजस्थान छत्तीसगड, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब या राज्यातील व K V S, C I C I S C A, I B S S O, विद्याभारतीच्या मुलींनी सहभाग नोंदविला. या स्पर्धेत महाराष्ट्राला बावीस गोल्ड, अठरा सिल्वर, पंधरा ब्रॉन्झ असे एकूण पंचावन्न पदके मिळाली. यामध्ये सोलापूरच्या एकट्या श्रावणी सूर्यवंशीने तीन गोल्ड मेडल मिळवत हॅट्रिक साधत मोलाचा वाटा उचलला. श्रावणीने आजवर डायव्हिंग क्रीडा प्रकारामध्ये शालेय आणि फेडरेशनच्या वतीनं घेतल्या गेलेल्या स्पर्धेत राज्य पातळीवर अठरा गोल्ड, पाच सिल्वर, एक ब्रॉन्झ एक ब्रॉन्झ, राष्ट्रीय पातळीवर बारा गोल्ड, पाच सिल्वर, दोन ब्रॉन्झ, आंतरराष्ट्रीय दोन गोल्ड, तीन सिल्वर, दोन ब्रॉन्झ याप्रमाणे तिने एकूण एकोणपन्नास पदके वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षात आपल्या नावावर केली आहेत. यासाठी तिला तिचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे सरांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत असून महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थापिका श्रीमती निर्मलाताई ठोकळ, अध्यक्ष सचिन भैया ठोकळ, सचिवा शिल्पाताई ठोकळ, प्रशालेचे मुख्याध्यापक मोहनराव घोडके, क्रीडा शिक्षक दशरथ गुरव व नफिसा शेख तसेच सर्व शिक्षक वृंद व कर्मचारी वृंद यांनी श्रावणीचे कौतुक केले आहे.